तर आता आले बघा झाड लावायला आणि ती ग्रामपंचायत झाड लावून झालीत आणि आता आम्ही तुमच्या पप्पांना आणि परत घेतला झाड लावायला. वाढदिवसानिमित्त झाड लावायचं. इथे शाळेच्या इथेच लावायचं आहे. पप्पाच डबरं काढत गेला इकडनं. ही शोची झाड आहेत म्हणा, म्हणून जवळजवळ काढल्यात. बाकीची इथं मागल्या वेळी लावली, इथं आहे, इकडं आहे. नियोजन कसं केला बघा, हे दगड ठेवल्यात आणि त्या गेटवर बी दगड आहेत. दहा झाले झाडे, दहा झाडं झालीत की एक दगड. मी आता हे चौथा दगड आहे. <laughs> असं डोकं लावा बघा आमच्या पप्पा. तर चाळीस खड्डे झाल्यात आणि इकडं अजून काढायला आहे. आणि ही काठी काय आणल्या काय, ही काठी चार फुटाची आहे. चार फुटानं डबरं काढायचं, असं मापायचं आणि चार फुटानं डबरं काढ. इथनं चार फूट इथं आणि ह्या खड्ड्यापासून इथं चार फूट, म्हणजे सात आठ दिवसाच्या आठ आठ दिवसाच्या अगोदर पा झाड लावल्या ती जगल्या बघा. आणि पालवी पण फुटल्या. आता जगत्यात खरं का नाही, नंतर ना उन्हाळ्यात बोंबामध्ये पाणी मिळत नाही काय नाही पाहत्यात. आता कसं पाऊस आहे त्यामुळे चालते. आणि आता झाडं उतरली बघा, झाडं उतरले, टेम्पोवरून आल्यात झाडं, जरा उतरल्या इकडे अजून आहेत. आणि हे बघा असं झाड लावल्यात, म्हणजे लावायचे अजून, आता ठेवून घेतले फक्त, त्या तिकडं असं ठेवून आले. आणि माणसं सगळे आल्यात बघा. आणि दादा येणार आहेत, म्हणजे सरपंच बी आहेत आणि सगळ्यांचं लाडका आहे वाडीतलं, दादा म्हणतात त्यांना.
तू पण हात लाव, तू पण हात लाव. हा, अण्णांच्या बरोबर लावा आणि पाणी कोणतरी घाला म्हणजे.
आता झाड लावून झाल्यात बघा, ब्याण्णव झाडं झाल्यात, बाकी राहिल्यात असे कडेनं लावले बघा. झाडं लावून झाल्यात आता अजून एक आठवर राहिल्या, म्हणजे बरोबर शंभर झाडं होत्यात. वैताग तर असला आलाय नाही शेवटच, काय सांगासारखं राहिलं नाही. आमचा पप्पा अजून लावायला झाडं. झाडं म्हणजे डबरं काढलेलं मी आणि झाडाचं पा हे हे काढायचं असते, हे काढले की काळं ते घातलेलं डबरा काढून पिशवी काढून आलोय मी आणि झाडं त्या डबऱ्यात ठेवून आलोय. फक्त पप्पा वरनं की नाही हे करायल्यात, माती घालायचं. आणि ते गोळ्या पण आहेत, गोळ्या एक आहेत पांढऱ्या, ते मागच्या ब्लॉगमध्ये दाखवली, ते बघितलं ना जाऊन बघायला. त्यात आहे बघा ती गोळी, तसली गोळी टाकल्या. झालं बाकी काय आता इथून जायचं जरा जेवायचं. घरात आली बघा कसं दिसते ह्याने, बघा घाण झाली इथं जरा, कॉलर घाम पुसून घाम पुसून.